मित्रांनो नमस्कार. जेव्हा पण आपण सिटीमधल्या छोट्या रोडवरती गाडी चालवतो ना, तर तेव्हा आपली थोडीशी एक काळजी घ्यायची असते की जेवढं होईल तेवढं आपण थोडं गाड्यांच्या दुरून गाड्या चालवल्या तर आपण सर्वच जण लवकर बाहेर निघू त्याच्यातून. पण आपल्या इथं लोकं काय करतात की सिंगल गाडी बसत असेल तर तिथं एवढ्या जवळजवळ गाड्या घेतात आणि डबल लाईन करतात. तर तसं न करता थोडंसं जर सिंगल लाईननं जर चाललं तर थोडंसं फास्ट आपल्याला अंतर कटल. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो मित्रांनो समोर पण की समोरून येताना एक लाईन नाही तर डबल लाईन करून पण लोकं थांबलेले आहेत. उपयोग नाही ना मित्रांनो, तिथं पण शेवटी तेवढाच वेळ गेला तुमचा, आणि जर एकामागे एक जर गेले असते तर तेवढाच वेळ गेला असता. तर होता होईल तेवढं शक्यतो आपण काय करायचं मित्रांनो की गाडी चालवत असताना एकामागे एक गाडी ठेवा, सिंगल रोड सिंगल लेन गाडी चालवा. आता तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो पुढचा. आणि हे भाऊ आता मला पूर्ण ब्लाइंड स्पॉटमध्ये होते, पहिलं दिसलेच नाही आहेत. आता इथून समोरून येणार रिक्षा बघा, पूर्ण या आपल्या लाईनमध्ये आहेत. हे पण रिक्षा पूर्ण आपल्या लाईनमध्ये, म्हणजे एकामागे एक चालले पाहिजेत, पण ते डबल लाईन तयार करून. आता इथं पण पहा,
बाबाचं वय झालं पण बाबाला साईड नावा समजली.
पूर्ण समोरून जाणाऱ्या लाईनमध्ये थांबले ते भाऊ.
लागत आहे का? घ्या ना मग पलीकडे साईड. अहो सर, पहिलंच जा ना तुमच्या साईडने मग.